हा भावा बहिणींनो, तर का सकट कर म्हणा भावा बहिणींनो, असं म्हणजे लयच होतं आज. बाबांनो, काय सकट कर म्हणा. आईची भांडी कुठे पडले ते या भावा बहिणींनो. तरी तो त्यातले भांड आहे का नाही का ठेवलेत भांड भावा बहिणींनो. ते टपन ते आकान टप मी ते भांडे धुवून ते ठेवलं ते आता भावा बहिणींनो. 4-5 दिवस झालं पाणी नाही आलं. आता उडचीला काय होतं काय माहिती भावा बहिणींनो. उडचीला येते का नाही पाणी काय माहिती. मग आता भावा बहिणींनो, भाऊ बहीण काय गरीब काय बकर म्हणा, लय उडस वाटतंय बघा. आठवणातले ते भावा बहिणींना आईची काय करावं काय कळणार. भाऊ बहिणी तर जायनाच दिली म्हणजे असं वय नाहीच, सारखं अशीच आई ध्यानात येते. भावानं दुकानाला जायची, दुकानाला जायची, दुकानाला असं काय तर नसलं तर जायची आणायला, आणायची घरात. ते आठवते भावा बहिणींना सारखं डोकं ते चालू आहे भाऊ बहिणी, विचार चालू आहे ते विचार डोक्यात सारखं. आता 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 लय भाऊ बनून मी पण असताना आयला शिवा द्यायचो, बोलायचो, खवळायचो, ते करायचो. भाऊ बनून तेव्हा मला नाही कळत, तुझी किंमत कळली नाही मला. तेव्हा नाही कळलं मला भाऊ बहिणींना.
मी कामावून आलो घरी, जायचे बसायला कुठं बी. मग वाट बघत माझी, माझा आव्या येतोय कधी घरी, कधी येतोय घरी. भाऊ बहिणींनो, मी आलो की सारखे मग म्हणणार, इतक्या वेळ का कसं झाला, कुठे गेलता इतक्या वेळ तू? बाबा त्याला म्हणायचं, आहे अगं कामात तेवढं होतं आहे, कामात तेवढं होतं तिला म्हणायचं. आता आहे का विचार करा कोण. भावांना सारखी वाट बघत बसायची, कधी येतोय माझं, कधी आवे येतोय. आता कोण विचारायला आहे का कोणता? असं वाटतं भावा बहिणींनो, अंगातनं इतकं जातं अवसानी तसं झालं बघा मला तर. म्हणजे काय हातपाय हातपाय झाले बाबा भावा बनवून हातपाय माझा हातपाय का नाही झालं तर म्हणजे असं लय अवघड झालं. सारखं भाऊ बहिणीनं कामावर काढू नका कामावर, त्यावेळेस झोपून असायची. सारखं आव्या इकडे बस, सारखं मला म्हणायचे, आव्या मी नीट वेल कर, आव्या मी नीट वेल कर म्हणायचे सारखी. आता कोण आहे आता विचार भावा बहिणी. तिची माता माऊली देवाला अर्पण झाली. आता मस्त म्हणता भावा बहिणींनो, तू मोठ्या बहिणीकडे जा, तू धाकल्या बहिणीकडे जा. तुमचं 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 बरोबर आहे भावा बहिणींनो, पण कसं आहे भावा बहिणींनो, त्यांना बी संसार आहेत भावा भावा बहिणींनो. आणि आपलं जर जाऊन आपलं दुकानामध्ये मांडायचं कुठं, त्यांना परपंच आई आहे.
आता भाऊ बनून जायचं बी काय आता आता ना ना आता मात्र नाही का नाही करामलं. जायचं मग त्यांच्या इथं, त्यांच्या घरी जाऊन 4-5 दिवस तर राहायचं, नाही आपलं घरी. 2 दिवस मोठ्या बहिणीच्या घरी, 2 दिवस धाकल्या बहिणीच्या घरी. भावांत तसं तर आपल्या याला आलं तर घरकुल. आता मोठं घर बांधलं भावा बहिणींनो. हा मग दोघांना दोन खोल्या आहेत त्या. मग जायचा प्रश्न काय होतो तेव्हा कुठं? पण तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आता आईची आठवण येणारच. आता आवेला त्याचं नाही, मी एकट्याला नाही तिथं करमणार नाही, काय नाही. भाऊ भाऊ पण मी एकटा थोडा आहे तेव्हा. आता तशी आहे ती की भाऊ आहे, वहिनी आहे त्या, आपली माहेर आहे भावा बहिणीला. भावा लवकर काय डोक्यात ना जाऊ शकत बघा ती.
पाणी गार प्यायला. अरे उठ की, पाणी आण गार प्यायला.
डोक्यात का ना जाऊ शकत भावा बहिणींनो. सारखं डोक्यात खटकं चालू आहे इथं. भाऊ जायला झोपली ना अशी सारखं म्हणायची, माझ्या डोक्यात खट्ट वाजतंय, खट्ट वाजतंय. तर भाऊ पण आता ते ऑपरेशन, मेंदूचं ऑपरेशन झालं होतं. आता काय डॉक्टरनं काय केलं असेल तर डोक्यात, मग ते डोक्यात करून ते आता गाठं टाक दुसरं काय स्क्रू बिस्क्रू काय टाकलं असेल मेंदूत, म्हणजे ह्या खोपडीत पॅक केली असेल स्क्रूने. बाबा मग ते काय काय व्हायचं भावा बहिणींनो, झोपले का नाही सारखं ते खट वाजायचं. म्हणजे आशा म्हणायची. सारखं खट वाजायचं असं म्हणायचं आहे भावा बहिणी.
कसं करते? काय
भाऊ लवकर काय ते डोक्यात ना जाऊ शकत ते एवढं झालेलं.
मम्मी, मामाला पाणी आणलंय की.
पण आपण त्यातनं मी प्रयत्न करतोय बाबांनो ते करायचं, पण काय डोक्यात न जाईना.
आंघोळ करू दे मला.
आणि बाबा बाबा बनवून यायला बी मी बोलायचं करायचं, पण नव्हतं म्हणावं घेत ते. बोलू दे म्हणायचे, बोलू दे. आता हा तर मला बोलल, मी गेला कुणाला बोलशील म्हणायची.
भाऊ कशी असते मेहुणा मेहुणी, जसं आमचं असायचं सारखं यायला खेचवायचं
माझं तिथं घ्यायला.
मग ते म्हणावं घेत ते फक्त म्हणायचे गपकी तुझी काय मेहुणी आहे मग खेचवायला.
हा
मग आता कोणाला खेचवायचं?
आता
काय ना भावा बहिणी
आपण टीव्ही सारखं असं पट्टी लावायची असतं
होते ते गेलं सोनं सोन्यासारखं होतं, गेलं सोडून सोनं व्हायचे करून आम्हाला.
आपल्याला बघायला मिळालं असतं का नाही? इकडं तिथं पट्टी लावायच्या, काय करायचं, बसायचं त्याला चिटकून असं. आता तुला दिसतंय का ग? हा, बघ बर, बघ की. आता पोटाला दिसतंय का? असं पोटाला बघ.